नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारखे त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Hi, good morning.
तर आज आहे संडे. इशूचे हेअर वॉश वगैरे करून झालेलं आहे आणि आता नऊ वाजले, नाश्ता बाकी, अजून नाश्ता करेल तर थोड्या वेळात. आणि आज आपण कुठं जातो इशू?
साक्रीला.
तर इशूचा बड्डे आहे नऊ सप्टेंबरला, म्हणजे पुढच्या सोमवारी आहे. पण पुढचा जो आठवडा आहे ना तो पूर्ण बिझी जाणार आहे, म्हणजे तिचं सोमवारपासून एक्झाम स्टार्ट होते, तर तिला सुट्टी नाही आहे आणि स पुढच्या संडेला सुट्टी राहील. पण तेव्हा असंच गणपती बाप्पाची तयारी वगैरे करायची राहील. परत मला केक पण घरीच बनवायचा आहे, म्हणून मग थोडे घाई राहील पुढच्या संडेला. म्हणून आम्ही याच संडेला पूर्ण सामान जो आहे तिला ड्रेस आणायचा आहे, पूर्ण पूर्ण शॉपिंग जी आहे ना ती आम्ही आज करायला जातो आहे.
डेकोरेशनचा सामान वगैरे.
आता आवरून झालेलं आहे. आणि जयू नायरा कुठे गेलेले आहेत?
प्रतापूरला आज येणार आहे ते.
तर ते पण आज येतील जयू आणि नायरा, कारण उद्या नायराची वॅक्सिन आहे. बघू तिला आता किती त्रास होतो उद्या. आणि उद्या बैलपोळा पण आहे. आज एक सप्टेंबर आहे आज आणि उद्या आहे तो तिची वॅक्सिन आहे, म्हणून जयू आज संध्याकाळी येईल. तर तिच्या घरात सगळं आवरून झालेलं आहे, शॉपिंगसाठी जायचं आहे, तिला ड्रेस वगैरे आणायचा आहे, ते सगळं सामान. परत मला घरी केक बनवायचा आहे आणि मी तो पूर्ण व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच, कसा केक बनवते कसा नाही ते.
आणि केकचं सामान आज आज आजच आणायचं आहे ना?
हो, सगळं आज आणायचं आहे. तर आता इशू मॅडम रेडी झालेल्या आहेत, थोडीशी आता बाहेर खेळायला देतो, पण मी बाकीचं आवरून घेते. आणि दिवसभर जे होईल मी ते तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इशू तिच्या बड्डेसाठी खूप एक्सायटेड आहे, हो ना?
येस.
किती म्हणजे ती एक महिना एक दोन महिन्यापासून तिच्या बड्डेची वाट बघते.
इतकी
आता नाश्ता देऊन देते, फरसाण खायला तिला. काल आप्पे बनवले होते आणि आता ती म्हटली की मला फक्त फरसाण दे खायला असं, तर तिला फरसाण देते. आणि स्वयंपाक खायचा मी आज मठाची उसळ, पोळ्या आणि भात बनवला, भाजी आणि भात झालेला. आता पोळ्या टाकायच्या बाकी आहेत, बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे. आता नऊ वाजले, पटकन आवरून घेऊन मग जाऊ, कारण नंतर गर्दी पण होऊन जाते आणि परत दुपार आपली कामं पण असं पटकन शॉपिंग करून पटकन घरी येऊ. आता आधी तिला नाश्ता घे.
देखो, अब हमारे पास कोई और चारा नहीं है। हम खुद ही पिकनिक पर चलते हैं।
इशूचा फेवरेट शो शिनचॅन.
हम सब लोग अपनी कार से जाएंगे।
मम्मी आता इथं दिवस लावून फोन दाबला मग दाबला.
बेगा.
कलर ये कलर है, दोन कलर
ना बड्डेचं मग हा छान आहे, हा छान आहे.
हा कोणता फ्रॉक सर
पॉपकॉर्न मध्ये नरम एकदम, सॉफ्ट एकदम.
आवडेल का तिला? नाही आवडणार तिला, तिच्या मम्मीला आवडेल पाहिजे ना.
नाही आवडलं पॅन्ट. नाही सेम आहे.
कंबोली कलर मध्ये फुल व्हाईटच्या पॅक नरम
कपडे छान स्वीटवाला
हां, हा पण छान आहे ना इशू,
पॅन्ट लांब आहे.
लांब पॅन्ट आहे.
लांब पॅन्ट पण.
स्कर्टमध्ये पण आहे का? नाही का?
नाही, स्कर्ट वगैरे नाही.
नाही का?
हम एकदम सिलेक्टेड.
मध्ये आलोय आता. मम्मी इकडे वस्तू घेते.
च्या एवढ्या वस्तू घेतल्या गेल्या. इथं स्टिक्स, ही बेकिंग पावडर. मम्मी हे काय आहे ग?
ते नाही ते
नाही पे आणि येते पेपर्स, म्हणजे असं ते केकला करतो त्याचा. तर मग मी स्टिकर्स घेते, तुम्ही दाखव.
पण ॲनिव्हर्सरीचे सगळे बड्डेचे नाही आहेत.
मला हे जास्त आवडते. हॅपी बर्थडे.
ते अगं ते डोरेमॉनचं नाही आहे तुझं, डोरेमॉनचं करायचं आहे का?
नाही ग, प्रिन्सेसचं.
मग नाही, सगळी ॲनिव्हर्सरीची. शो झाली मग सगळी शॉपिंग. हॅपी? ड्रेस घेतला गेला, केकचं सामान घेतलं गेलं. हॅपी?
मेंटाची चॉकलेट,
सगळं घेतलं गेलं. चला आता
हगीज काय बोलता.
आलो आम्ही बलून वगैरे घ्यायला. बाकीचं सामान घेऊन झालेला आहे. इशू काय काय घेत?
हाय.
तर बाकीचं सामान घेऊन झालेलं आहे. आता बलून आणि बर्थडे जे सामान आहे ते सगळं घेतो आणि पटकन सगळी आलो आम्ही घरी. तर घरी आलो अडीच वाजता घरी आलो. आता साडेचार झालेले आहेत आणि आलो थोडंसं नाश्ता वगैरे केला, बाकीचं आवरलं. परत मला तूप पण बनवायचं होतं, तूप पण बनवलं गेलं. तर आणि दादा पण गेले आता जयू आणि नायराला घ्यायला. इशू बसली अभ्यासाला, कारण तिची उद्या टेस्ट सॉरी उद्या तिचा एक्झाम आहे. उद्या प पहिला पेपर आहे तो म्हणजे इंग्लिशचा. त्याचं ती लर्न वगैरे करते, बसली रूममध्ये. म्हणजे तिकडे कसं एकटं कोणीच नाही आणि नायरा यायच्या आधी म्हटलं करून घे पटकन, अजून ती आली की खेळण्यात बिझी होऊन जाशील थोडीशी. मग आता मी पण आवरते. इशूचा ड्रेस घेतला, परत इशूला दोन ड्रेस घेतले आज. आणि जो ड्रेस आहे तो बड्डेचा, तो बड्डेच्या दिवशीच तुम्हाला बघायला भेटेल. परत सगळं सामान आणला म्हणजे बलून वगैरे सगळं. आणि यावेळेस तुम्हाला बोलली होती केक पण घरीच बनवणार आहे म्हणून केक पण केकचा पण सामान आणला मी, सगळं सामान पण आणला गेला. आणि एवढं फिरफिर चालू होतं ना. आज होतं बाजार रविवारचा, साक्रीचा बाजार असतो म्हणून थोडीशी जास्तच गर्दी होती आज. सगळं सामान वगैरे घेऊन झाला. तिला आहे तर स्टडी टेबल पण घेतला, तो म्हणजे तिच्या मामाने गिफ्ट केला तिला, तो तुम्हाला दाखवेलच ओपन केला तेव्हा. तर स्वयंपाकाची तयारी करायची. आज बनवायची आहे पनीरची भाजी, पोळी आणि अजून बघू काय बनवायचं आहे ते. तर आता गेली दादा घ्यायला, थोड्या वेळात नायरा वगैरे येईलच, ते तुम्हाला दाखवेलच. तर चला. आणि थोडंसं थोडं थोडं का असे ना शूट करायचा प्रयत्न केला, कारण गर्दी खूप होती आणि परत इकडं म्हणजे ब्लॉगिंग एवढं कोणी करत नाही म्हणून आपल्याला पण थोडं कम्फर्टेबल वाटत नाही, दुसरी समोरची व्यक्ती पण कम्फर्टेबल राहत नाही, म्हणून मी सगळं काही शूट केलं नाही. जेवढं करता तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला. तर इकडे त्रिशा मॅडम आलेली आहे. हाय.
काय बोलताय? माझं दोन तीन रिव्हिजन बाकी.
आता रिव्हिजन करताय मॅडम? झालं का तुझं कम्प्लीट?
माझं फक्त हे बाकी. हे बघ, हे वालं. यूज.